मित्रांनो, आपण ऊसामध्ये अजित एकशे दोन या गव्हाची लागवड केली होती. तर या गव्हाची आपण टोकन यंत्राने लागवड केलेली आहे आणि आपला गहू सध्या निसवायला चालू झालेला आहे. तर बघू शकताय तुम्ही की कशा पद्धतीने गहू आलाय. तसं बघायला गेलो तर यावर्षी प्रत्येकाचेच गहू चांगले आहेत, कारण की गव्हाला आवश्यक असणारं वातावरण म्हणजेच थंडी यावर्षी भरपूर असल्यामुळं प्रत्येकाचे गहू यावर्षी चांगले आले. आपण जे लावलेली बॅग आहे अजित एकशे दोन, तर हिच्या ठुशा वगैरे खूप चांगल्या आहेत आणि वाढ पण चांगली झालेली आहे. सध्या आपला गहू या कंडिशनमध्ये आहे, म्हणजे निसवलेला आहे पूर्ण. तर गव्हाला जर पाणी असेल तर गव्हाचं पीक खूप चांगलं येतं, कारण की खूप जास्त पाणी लागतं गव्हाला. आणि ऊसामध्ये आपण टाटा बॅटरी आणि कॅलरीज एक्स्ट्रा या दोन तणनाशकाची फवारणी केली होती. तर काही जणांचा प्रश्न होता की हराळ आणि लवाळा मरतात, तर शंभर टक्के नाही, पण बघू शकताय तुम्ही बऱ्यापैकी त्या त्यावरती इफेक्ट झालेला आहे. आणि दोन्ही तणनाशक ऊसासाठी असल्यामुळं त्याचा ऊसाला कुठलाही परिणाम झाला नाही. आणि तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर जे काही थोडंफार तण राहिलं होतं तर त्यासाठी आपण मजूर लावून लगेच खुरपणी करून घेतलेली. आणि गव्हासाठी जे आपण तणनाशक वापरलं होतं ते होतं टू फोर डी, पण टू फोर डी मध्ये फक्त झाडपालाच मरतो. झाडपाल्या व्यतिरिक्त जे गवत आहे, जसं की काड्याचं गवत म्हणजे की हराळा असेल किंवा पंदाडा असेल किंवा मग जर दुसरा असेल लवाळा वगैरे, तर हे तण टू फोर डीने मरत नाही. तर खुरपणी करून झाल्यानंतर बघा आपण गहू आणि ऊस दोन्ही भिजवायला सुरुवात केलेली आहे. ऊसामध्ये आंतरपीक घेतलं घेताना जर आंतरपिकासाठी एक सेपरेट सरी असेल तर ते फायद्याचं ठरतं, कारण की जर आपल्याला कुठलंही एकच पीक भिजवायचं असेल तर ते आपल्याला बरं पडतं. त्यामुळे आपण अडीच फुटावरती गव्हाची सरी घेतलेली होती. तर कसा वाटतो मित्रांनो ऊस आणि गहू कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. यूट्यूबवर बघत असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.